सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथील कार्डियाक कॅथलॅबसाठी पंधरा कोटींचा निधी मंजूर करण्यात आल्याने विभागातील सर्वसामान्य व गोरगरीब रुग्णांना हृदयरोगासंबंधीच्या आजारावर उपचारासाठी चांगली सुविधा उपलब्ध झाली आहे. याकरिता amravati विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुलभा खोडके यांनी सुपरमध्ये हायग्रेड कार्डियाक कॅथलॅबसाठी पंधरा कोटींचा निधी मंजूर करण्यात आला.
सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल amravati येथे नव्याने उभारण्यात आलेल्या कॅथलॅब येथे विविध वैद्यकीय संसाधनांची उपलब्धता करण्याला घेऊन amravatiच्या आमदार सुलभा संजय खोडके यांनी सातत्याने प्रयत्न केले. त्यांनी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल येथे कार्डियाक कॅथलॅबसाठी पंधरा कोटींचा निधी मंजूर करण्यात आल्याने विभागातील सर्वसामान्य व गोरगरीब रुग्णांना हृदयरोगासंबंधीच्या आजारावर उपचाराची चांगली सुविधा उपलब्ध झाली आहे. तसेच रुग्णालयातील अत्यावश्यक औषधी, ऑक्सिजन व सर्जिकल संसाधने आदींचे चार पूर्णांक पन्नास कोटींचे प्रलंबित देयक सुद्धा मंजूर करण्यात आले. हृदयरोगांच्या उपचाराबरोबरच कॅन्सर उपचारासाठी रेडिओथेरपी आणि डी केअर किमोथेरपीचे युनिटसुद्धा सुरू होणार आहे. amravatiच्या सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलला एम्सचा दर्जा मिळवण्यासाठी आमदार सुलभा खोडके यांचा पाठपुरावा सुरू असून लवकरच याला मूर्त रूप मिळणार असल्याने amravatiला नवीन आरोग्य संजीवनी मिळाली आहे. आमदार सुलभा खोडके यांनी सुपर हॉस्पिटलमध्ये वेळोवेळी बैठका घेऊन आरोग्य सुविधांच्या विस्तारीकरणासंदर्भात आढावा घेतला. यादरम्यान रुग्ण कल्याण नियामक मंडळाच्या बैठकांमध्ये सुद्धा याबाबत चर्चा करण्यात आल्याने जिल्हा नियोजनातून सुपर स्पेशालिटीला अत्यल्प निधी मिळत असल्याचे समोर येताच याबाबत आमदार महोदय यांनी शासनाकडे पाठपुरावा केला. सुपर हॉस्पिटलच्या कॅन्सर युनिटमध्ये रेडिओथेरपी आणि डी केअर केमोथेरपीसाठी पासष्ट कोटी, हृदयरोग उपचारासाठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कॅथलॅब चार पूर्णांक पन्नास कोटी, एम आर I मशीनसाठी पंधरा कोटी, कार्डियाक कॅथलॅबमध्ये वैद्यकीय संसाधनांकरिता पंधरा कोटी आदी कामांचा समावेश आहे. यासह सुपर हॉस्पिटलच्या देखभाल व दुरुस्तीवर सुद्धा निधी मंजूर झाला असून रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांसाठी सुद्धा रुग्णालय परिसरात चांगल्या सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. या कारणांमुळे जिल्ह्याच्या आरोग्य सेवेला बळकटी मिळाली असून रुग्णांना नवसंजीवनी मिळाली आहे.
अशात आता सुपर स्पेशालिटी रुग्णालयाला लवकरच एम्सचा दर्जा मिळणार असल्याचे मत आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केले. आपल्या कार्यकाळात amravatiमधील सुपर हॉस्पिटलसाठी शंभर कोटींचा निधी आणल्याची प्रतिक्रिया सुद्धा आमदार सुलभा खोडके यांनी स्पष्ट करीत केली. आता वळूया पुढील बातमीकडे.